नमस्कार सर्वांना. चातुर्मास अर्थात आषाढी ते कार्तिकी एकादशीचा काळ, या कालावधीत कोणते कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासाचा पवित्र कालावधी हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यंदा म्हणजेच यावर्षी 17 जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे आणि 12 नोव्हेंबर रोजी संपणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या कालावधीत भगवान श्रीहरी विष्णूंसह भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णू योग निद्रेमध्ये गेल्याने या 4 महिन्यांसाठी सर्व शुभ कार्य थांबवली जातात. त्यानंतर चातुर्मासाचे नियम तुम्हाला सांगते. चातुर्मास महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ह्या 4 महिन्याचा कालावधी अतिशय धार्मिक असतो. हिंदू कॅलेंडरनुसार 17 जुलैपासून चातुर्मास सुरू होणार असून या कालावधीत अनेक प्रकारची व्रतवैकल्ये केली जातात. या 4 महिन्यात विष्णू तथा शिवपूजेला अधिक महत्त्व आहे. जो भाविक या काळात भक्तिभावाने पूजा करतात आणि धार्मिक कार्यात व्यस्त राहतात त्यांच्यावर ईश्वर कृपा कायम राहते अशी श्रद्धा आहे. तर चला चातुर्मासाचे नियम सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिला नियम म्हणजे चातुर्मासात कांदा, लसूण, मांसाहार यांसारख्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. त्यानंतर या काळात सात्विक अन्नाचे सेवन करावे. चातुर्मासात शक्यतो जमिनीवर झोपावे, अर्थात सुखाचा वैभवाचा त्याग करून ईश्वरास समर्पित जीवन जगावे. चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य करू नये. भगवंत सेवेत, दान धर्मात मन रमवावे. या कालावधीत शक्य झाल्यास एकभुक्त राहावे, म्हणजे एकच वेळ जेवण करावं. त्यानंतर भगवान शिवाची तथा विष्णूंची पूजा करावी. या महिन्यात तुळशीच्या रोपासमोर दररोज एक तुपाचा दिवा लावावा. या काळात धर्मग्रंथांचे वाचन करावे. या काळात भाविकांनी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी व्हावे. या महिन्यात पवित्र स्थानाची यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर दारू, सिगरेट, जुगार यांसारख्या वाईट सवयींपासून दूर राहावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. हे सर्व झाले चातुर्मासाचे नियम.
त्यानंतर हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्याआधी शुभ मुहूर्त पाहिला जातो. अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी 4 महिने असे असतात ज्यामध्ये कोणतीही शुभ कार्य केली जात नाही. याच 4 महिन्यांना चातुर्मास असे म्हटले जाते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेत जातात आणि कार्तिक महिन्यात येणाऱ्या देव उठणी एकादशीला जागे होतात. तर आपण बघितला चातुर्मास हा 17 जुलैला सुरू होणार आहे आणि 12 नोव्हेंबरपर्यंत चातुर्मास हा चालणार आहे. त्यानंतर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी ही 16 जुलैला संध्याकाळी 8:33 सुरू होणार आहे आणि ती 17 जुलैला रात्री 9:02 संपणार आहे. म्हणजेच 17 जुलैला देवशयनी एकादशी असणार आहे. त्यानंतर 11 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:46 ते 12 नोव्हेंबर संध्याकाळी 4:04 एकादशी संपणार आहे. त्यामुळे देव उठणी एकादशी ही 12 नोव्हेंबरला असणार आहे. 13 नोव्हेंबरपासून लग्न सोहळा आणि अन्य शुभ कार्याला सुरुवात होईल. त्यानंतर चातुर्मासाच्या वेळी भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात. अशातच चातुर्मासाच्या वेळी केलेल्या शुभ कार्यामध्ये भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळत नाही. यामुळेच चातुर्मासाच्या वेळी लग्न, मुंडन अशी शुभ कार्य केली जात नाही. दरम्यान चातुर्मासात भगवान विष्णूच नव्हे तर शंकर, देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. चातुर्मासादरम्यान शुभ कार्यांसह काही कामे करणे टाळली जाते. यावेळी लग्न सोहळा, त्यानंतर नवीन वाहन खरेदी करणे, नवीन प्रॉपर्टी खरेदी करणे, भूमिपूजन करणे किंवा नवीन घराचे बांधकाम सुरू करणे अशी शुभ कार्य करता येत नाही. आषाढात आपण लग्नसुद्धा करत नाही, पण जर खूपच एमर्जन्सी असेल किंवा पर्यायच नसेल तर तुम्ही तुमच्या ब्राह्मणांकडे दाखवून त्याच्यावर काहीतरी सोल्युशन हे काढू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला चातुर्मास हा पाळायचा आहे. तर पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की चातुर्मास कसा तुम्हाला पाळायचा आहे किंवा काय शुभकार्य करायची किंवा नाही करायची. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.